परंतु या भरतीवर जाण्याआधी माझ्याबद्दल थोडासा अल्पपरिचय करून देतो अर्ध्या मिनिटामध्ये, कारण तुम्ही बघू शकता की हे जे चॅनल आहे या चॅनलचं नाव आहे Vijaypath Prabodhini, बरोबर आहे. तर Vijaypath Prabodhini या चॅनलवरती आजपर्यंत किंवा इथून पुढे सचिन सर जे की ST आहेत ते शिकवत तर जाणारच आहे, परंतु ज्या गव्हर्नमेंटच्या sarkari bharti असतात त्याचं अपडेट देण्याचं काम मी आजपासून करणार आहे. तर माझं नाव मनीष मानकर आहे. ओके, माझं MTech agriculture engineering झालेलं आहे आणि मी ॲग्रिकल्चर कॉलेजवर एक प्रोफेसर म्हणून काम करतो आहे. ठीक आहे, तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला जबरदस्त अशी माहिती मी देणार आहे, परंतु ही माहिती जाणून घेण्याआधी तुम्हाला विनंती मी अशी करतो की मित्रांनो, जसं तुम्ही वेगवेगळ्या चॅनल्सला भरभरून प्रेम देत असतात तसंच प्रेम तुम्ही या चॅनलला द्यावं अशी मी तुम्हाला विनंती करतो. ठीक आहे, तर सुरुवातीला काय करायचं आहे, सर्वांना चॅनलच्या या व्हिडिओला फटाफट फटाफट सर्वांनी लाईक करून टाकायचे. तुमचे काही प्रश्न असतील तर लगेच कमेंट बॉक्समध्ये टाकायचे प्रश्न, त्या प्रश्नाचं उत्तर मी देणार आहे आणि लिंक आपले मित्र मैत्रीण भाऊ बंधू यांना शेअर करायची आहे. ओके, जेही विद्यार्थी या चॅनलवर नवीन आहेत ते हक्काचं आपलं चॅनल, माझं चॅनल समजून या चॅनलला सबस्क्राईब करून टाकायचं आहे. काळ्या कलरचं किंवा लाल कलरचं बटन दाबून ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांनी ऑलरेडी या घंटीवरती क्लिक करायचं आहे आणि ऑलवर क्लिक करायचं आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. एकदम ऑथेंटिक आणि खरी माहिती देण्याचं आपलं मार्केटमध्ये नाव आहे, त्यामुळेच आपण इथे हा व्हिडिओ चालू करतोय. तर बघा, ST महामंडळ भरती 2025ची ही भरती आलेली आहे. ओके, शासनाची भरती आहे, कुठल्याही प्रकारची इथं परीक्षा होणार नाहीये. मग तुम्ही म्हणाल की सर परीक्षा जर होत नसेल तर मग डायरेक्ट कसं काय आम्हाला नोकरी मिळणार आहे? तिथं परीक्षा होत नसते, इथं स्किल टेस्ट होत असते तुमची, कुठलीही लेखी परीक्षा होत नाही तर स्किल टेस्ट होते. त्यासाठी तुम्हाला आजच्या आज अर्ज करून टाकायचा आहे, कारण तारीख किती दिवस राहणार हे पण आपण बघूयात, त्यामुळे तुम्ही फटाफट आजच्या आज अर्ज करून टाकायचा आहे. चला तर सुरुवातीला आपण काय करूयात, पूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून एक पुढच्या 10 मिनिटांमध्ये घेऊयात. चला तर बघा, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन यामध्ये ही भरती निघालेली आहे. शिकाऊ उमेदवारांसाठी जरी भरती असली तरी सर्व महिला सर्व पुरुष महाराष्ट्रातील इथं पात्र आहेत. टोटल 208 जागांसाठी ही भरती आहे. या पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात आलेले आहे. अर्ज तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायचे आहेत. कसे अर्ज करायचे आहेत तर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने तिथे अर्ज करायचे आहेत. आबा हिरवे, मी तुमची कमेंट घेतोय सर, माझी व्हॉट्सअप कमेंट तुम्ही पाहत नाही. आबा, मी अजून व्हॉट्सअप ओपनच केलं नाही, कारण माझ्याकडे 2 मोबाईल आहे, एक विद्यार्थ्यांचा आणि एक पर्सनल. तर विद्यार्थ्यांचा मोबाईल मी रात्री 9 वाजता चेक करत असतो, त्याच्यावरती तुम्हाला सरळ तिथं रिप्लाय तुम्हाला तिथं मिळून जाणार आहे. ठीक आहे, चला चला अजून काय करूयात आपण पुढचं, पुढे काय आहे तर बघा, विभागाचे नाव. या विभागाचं नाव सगळ्यांना माहिती आहे, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन, त्यालाच आपण MSRTC असे म्हणतोय, बरोबर आहे. शैक्षणिक पात्रता काय पाहिजे तर फक्त SSC पाहिजे, म्हणजे फक्त आणि फक्त तुम्ही 10वी पास तिथे पाहिजे. जर तुम्ही 10वी पास आहेत तर तुम्ही या भरतीला अप्लाय करू शकता. पदाचं नाव काय आहे तर शिकाऊ उमेदवार महिला आणि पुरुष. जरी शिकाऊ उमेदवार या पदाचं नाव असलं तरी मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुम्ही जर ही जॉब जॉईन केली शिकाऊ उमेदवार ॲज अ, तर तुम्हाला सांगतो 12 महिन्यानंतर जरी हे मानधन तत्वावर असलं तरी तुम्हाला 12 महिन्यानंतर परमनंट होण्याचे चान्सेस असतात. कारण माझा एक मित्र आहे की जो ST डेपोमध्ये काम करत होता आणि असं त्यानं 12-12 महिने 3 वर्ष काम केलं, तो डायरेक्ट परमनंट होऊन गेला. ठीक आहे. तर बघा कॅटेगरी कुठली आहे, तर महाराष्ट्र शासनाची सरकारी जॉब आहे. हा सरकारी जॉब नोकरी आहे, मी तुम्हाला तेच सांगतोय. वयोमर्यादा कमीत कमी तुम्ही 18 वर्षाचे पाहिजे आणि जास्तीत जास्त 33 वर्षाचे पाहिजे. मागासवर्गीय जर असाल तर तुम्हाला 5 वर्षे तिथं सूट आहे, म्हणजे 33 अधिक 5 म्हणजे 37 वर्षापर्यंत तुम्ही असाल तर तुम्हाला ही फॉर्म ही भरती तुम्हाला तिथं अप्लाय करता येते. ठीक आहे. चला पुढे कोण अर्ज करू शकतात, तर महाराष्ट्रातील सर्व उमेदवार, महाराष्ट्र राज्यातील सर्व उमेदवार इथं अर्ज करू शकणार आहेत. चला कसं करायचं आहे अर्ज, तर बघून घेऊयात. तर अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. वेतन हे नियमानुसार असणार आहे, म्हणजे तुम्हाला नाही म्हटलं तरी 20,000 प्लस वेतन तुम्हाला तिथे जाणार आहे. ओके. त्याच्यानंतर अर्ज करण्याची फी बघा, IBPS मध्ये जर तुम्ही बघितलं तर 1000 रुपये असते. IBPS TCS मध्ये इथं फक्त तुम्हाला 590 रुपयामध्ये ओपन कॅन्डिडेटला फी आहे. त्यानंतर तुम्ही जर मागासवर्गीय उमेदवार आहात, जर तुम्ही ओपन सोडून OBC मध्ये असाल, SC मध्ये असाल, ST मध्ये असाल, NTC मध्ये असाल, व्हॉटएव्हर, तर तुम्हाला तिथं फक्त आणि फक्त 295 रुपयाची फी राहणार आहे फक्त. नोकरीचा प्रकार हा जरी कॉन्ट्रॅक्च्युअल बेस असला तरी मी आधीच सांगितलंय, हा कॉन्ट्रॅक्ट जरी तुमचा 12 महिन्याचा असला, 12 गुणिला 3 असे जर तुम्ही केले तर तुमचे 3 वर्ष होतात. या 3 वर्षामध्ये तुम्हाला तिथं परमनंट होण्याचे चान्सेस असतात, कारण तुम्हाला माहिती आहे MSRTC हे सेमी गव्हर्नमेंट आहे, ती लवकर भरती काढत नाही. जे कॉन्ट्रॅक्च्युअल तिथं काम करतात त्यांनाच तिथं काय करत असते, परमनंट करून टाकत असते. शिकाऊ पद म्हणजे काय, तर शिकाऊ पद म्हणजे ट्रेनी 12 महिन्याचं, तर 12 12 12 असे 3 वेळेस तुम्हाला तिथं एक्सटेन्शन भेटते आणि तुम्हाला या माध्यमातून तिथं काय करतात, परमनंट करत असतात. निवड प्रक्रिया काय आहे, तर फक्त मुलाखत, स्किल टेस्ट सुद्धा तुमची तिथे नाही, स्किल टेस्ट सुद्धा नाही आहे. काही पदाला असेल, काही पदाला डायरेक्ट मुलाखत आहे, त्यामुळे अर्ज करून टाकायचा आहे. ओके, अर्ज तुम्हाला करायचा आहे. तर अर्ज कुठे करायचा रे बाबांनो, तर अर्ज बघा या ठिकाणी करायचा आहे. https://msrtc.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती जायचं आहे. हवं तर मी वेबसाईट काय करेल तुम्हाला, हवं तर वेबसाईट तुम्हाला तिथं याच्यामध्ये लिंकमध्ये देऊन टाकेल. त्यानंतर नोकरी करण्याचं ठिकाण कुठलं आहे, तर यवतमाळ जिल्हा, म्हणजे यवतमाळ किंवा विदर्भातील विद्यार्थी, ज्या विद्यार्थ्यांचं विदर्भ हा रिजन आहे किंवा मराठवाडा, ओके, इथले जवळ विद्यार्थी असतील तर लगेच अप्लाय करून टाका. चांगली सुवर्ण संधी आहे तुम्हाला. कसं अप्लाय करायचं आहे, तर या भरतीकरिता तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. खाली दिलेल्या लिंकवरून तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये या भरतीची लिंक तिथं तुम्हाला दिल्या जाणार आहे. ठीक आहे, भरतीची लिंक तुम्हाला तिथं दिल्या जाणार आहे. आता काय करूयात, तर हे बघा पदं कोणकोणची आहेत, तर पदं बघून घेऊयात आपण याच्यामध्ये. तर पदं बघून घेऊयात. तर बघा पदं आहेत मोटर मेकॅनिक्स, कुठले कुठले पदं आहेत, तर मोटर मेकॅनिक्सचं पद आहे. ओके, बघू शकता इथं मोटर मेकॅनिक्सचं पद आहे.
ओके, किती पदं आहेत रे? 75 पदं. पदं कमी नाही आहेत बरं का, पदं हे कमी नाही आहेत मित्रांनो, त्यामुळे फॉर्म भरून टाका. दुसरं आहे शीट मेटल, 30 पदं आहेत. डिझेल मेकॅनिक 34 पदं आहेत. Mechanic auto electric and electric, संधता welder, refrigeration and air conditioner, turner 2 पदं, पेंटर जनरल 5, असे 208 पदं आहेत. या 208 पदांसाठी ही जाहिरात आहे. मी तुम्हाला सांगतो, अशा जाहिरातीसाठी खूप कमी स्पर्धा असते, कारण मुलांना असं वाटते कंत्राटी आहे, स्पर्धा कमी असते. ओके, स्पर्धा कमी का आहे? स्पर्धा कमी याचं कारण मुख्यत्वे असं आहे, स्पर्धा कमी यासाठी आहे की मुलं कॉन्ट्रॅक्ट म्हणून सोडून देतात. कॉन्ट्रॅक्ट असते त्यामुळे सोडून देतात, परंतु मुलांना हे माहीत नसते 12 महिने जर तुम्ही जॉब केला तर गुणेला 3 असे 3 वर्ष जॉब केला तर तुम्ही इथं परमनंट होऊ शकतात. सेमी गव्हर्नमेंटचा हा जॉब आहे. ठीक आहे, तुम्हाला काय पात्रता पाहिजे तर फक्त 10वी आणि तुमचा कुठल्या ट्रेडचा ITI झाला असेल तर तेवढं, बस एवढंच पाहिजे तुम्हाला. ओके, त्यामुळे हा फॉर्म तुम्ही भरून टाकावा अशी माझी इच्छा आहे. फॉर्म भरण्याची शेवटची तारीख जी आहे मित्रांनो ती आहे 13 डिसेंबर. 13 डिसेंबर म्हणजे तुमच्याकडे फक्त आणि फक्त 8 ते 10 दिवस आहेत. 8 ते 10 दिवसामध्ये तुम्हाला हा फॉर्म भरून टाकायचा आहे. फक्त आणि फक्त 590 फी आहे. ओके, तुम्हाला ऑलरेडी सांगितलं आहे मी की तुम्हाला कुठल्या वेबसाईटवर फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, चला अजून तुमचे काही प्रश्न असतील तर मला इथं कमेंटमध्ये विचारा, त्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला लगेच इथं देण्याचा प्रयत्न करतो. तुमचे काही प्रश्न असतील तर मला तुम्ही लगेच लगेच विचारून घ्या, तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी इथं देण्याचा प्रयत्न करतोय. चला फटाफट फटाफट तुमचे प्रश्न विचारा, कारण उद्यापासून तुम्हाला Vijaypath Prabodhini या आपल्या यूट्यूब चॅनलवर जबरदस्त जबरदस्त अशा अपडेट भेटत जातील. चला, ITI पाहिजे हो, जर तुमचं 10वी पास असाल तुम्ही, 10वी प्लस ITI, कुठलाही ट्रेड ITIचा असेल तरी तुमचा चालून जाणार आहे. ठीक आहे, अजून सांगा. चला तर मित्रांनो, ही जर माहिती तुम्हाला आजची आवडली असेल तर लगेच आपल्या या व्हिडिओला लाईक करून टाकायचं आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये टाकून द्यायचे आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत या व्हिडिओची लिंक तुम्हाला शेअर करायची आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, काळ्या कलरचं लाल कलरचं बटन दाबून, किंवा या घंटीवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ऑलवर क्लिक करायचं आहे. चला मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वंदे मातरम, जय शाहू फुले आंबेडकर. भेटूयात आपण पुन्हा एकदा अशाच लाईव्हमध्ये. Good evening.